विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर निलम गोऱ्हे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वक्तव्यावरती आणि बच्चू कडूंच्या आंदोलनावरती भाष्य केलंय. अजित पवारांच्या वक्तव्याचा विपरीत अर्थ काढू नये असं निलम गोऱ्हे यांनी म्हटलंय. सुनेत्रा पवारांच्या पाठीमागे अजित पवार आहेत असंही निलम गोऱ्हे यांनी म्हटलंय. अनेक वर्ष अजितदादांच्या निवडणुकीमधील प्रचार आणि प्रसाराचं काम सुनेत्रा पवारांनी सांभाळलेलं आहे असंही गोऱ्हे म्हणाल्यात. बच्चू कडूंच्या भावना नेहमी तीव्र असतात असं विधान त्यांनी केलंय. बच्चू कडूंना लवकर राग येतो, समजूत काढू असंही निलम गोऱ्हे यांनी बच्चू कडू यांच्याबाबत म्हटलंय.
एका यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एक स्त्री असते आणि एका यशस्वी स्त्रीच्या बरोबर तिचे पती म्हणून सुद्धा ते उभे आहेत. अनेक वर्ष माननीय अजितदादांचा प्रचार प्रसार आणि त्यांचं कार्य निवडणुकीमध्ये वहिनींनी सांभाळलेलं आहे. आता वहिनींना संधी मिळाली आहे. मला असं वाटतं की महिला आरक्षणाच्या मधलं हे एक वेगळं पुढचं पाऊल आहे, कारण घरामधली स्त्री त्यांचं कामकाज पाहणाऱ्या सगळ्या मतदारसंघात परिचित असलेल्या सुनेत्रा वहिनींच्या कामाचा फायदा होईल.
आज बच्चू कडू महायुतीतले घटक पक्ष म्हणजे नाराज आहेत ते जागे.
काल ड्रामा जो झाला जागेच्या याच्यावर, मैदानाच्या संदर्भात, राणा आणि
एक मला असं वाटतं की काही वेळेला राजकीय पक्षांनी समन्वयाने जर का काम केलं तर त्याच मैदानाच्या वेळा आणि तारखा जमवून घेता आल्या असता. पण अमितजी शहा निवडणुकीमध्ये गृहमंत्री असतील तरीसुद्धा शेवटी प्रत्येकाला सारखी संधी असते, पण काही गोष्टी या विवेकाने निर्णय घ्यायचा असतो. मला असं वाटतं की बच्चू कडूंच्या नेहमीच भावना अतिशय तीव्र असतात आणि त्याच्यामुळे त्यांचा राग लवकर येतो त्यांना. पण मी असं म्हणेन की हा सगळं माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, देवेंद्र फडणवीस या सर्व गोष्टी बघत असतात आणि त्यामुळे मला असं वाटतं की त्यांची समजूत काढून सुद्धा तेवढा परिणाम होणार नाही असं एखाद्यास त्यांना वाटलं असेल, पण अजूनसुद्धा काही या परिस्थितीमध्ये फरक होऊ शकतो का हे नक्की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघेजण विचार करतील.
महायुतीकडून त्यांना काही समजवण्याचा प्रयत्न वगैरे नाही.